रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसायचं आणि शिव्या द्यायच्या आणि त्याचं पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ऐकायचं. त्याच्यासाठी रेड कार्पेट. हा काय करतोय? मुख्यमंत्र्याच्या आईमाईची शिव्या आईमाई करतोय. आणि एक दहा बारा पंधरा टाळकी आली आणि घोषणा द्यायला सुरुवात केली. आणि घोषणा देताना काय म्हणले? हा सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. काय म्हणले? सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. आणि तुम्ही आम्ही कोण आहे? पाकिस्तानात आलोय, अफगाणिस्तानात आलोय, बांगलादेशात आलोय. सकाळी सकाळी सहा सात वाजता मीडियाला आम्ही बोलायला सुरुवात करतोय, रात्रीच्या नऊ दहा वाजता. पण बारामतीमध्ये एक दिवसाच्या नियोजनामध्ये हा मोर्चा तुम्ही आयोजित केला. आता कोण काय बोललं, कोणी काय शिवी दिली, त्यांची संस्कृतीच ती आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसायचं आणि शिव्या द्यायच्या आणि त्याचं पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ऐकायचं. त्याच्यासाठी रेड कार्पेट. हा काय करतोय? मुख्यमंत्र्याच्या आईमाईची शिव्या आईमाई करतोय. अरे मुख्यमंत्री म्हणजे एका जातीचा असत नाही, मुख्यमंत्री एका पक्षाचा असत नाही, मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेचा मुख्यमंत्री असतो. आणि मुख्यमंत्र्यांचा अपमान म्हणजे तुमचा आमचा अपमान. आता कोणतरी म्हणाल मी भाजपचे का? अजिबात नाही. मी इथं ओबीसीचा आंदोलक म्हणून आलोय, भटक्या विमुक्त जाती जमातीचा आंदोलक म्हणून आलोय. काय झालं परवा माझ्या तिकडच्या बारा धायगुडवाड्या आहेत लोणंदच्या पलीकडं, तिथं मी आरतीला चाललो होतो संध्याकाळी. पोरांची इच्छा होती, सर तुम्ही आरतीला या आमच्या दोन चार गावामध्ये. चाललो होतो निरा गावामधून. निरा गावामध्ये काही माझे पोलीस बांधव मित्र आहेत, खूप आम्ही प्रवास करून आलो होतो. चहा थोडा घ्यावा आणि पुढे निघावं. पाच मिनिटं चहाला बसलो आणि एक दहा बारा पंधरा टाळकी आली आणि घोषणा द्यायला सुरुवात केली. आणि घोषणा देताना काय म्हणले? हा सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. काय म्हणले? सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. आणि तुम्ही आम्ही कोण आहे? पाकिस्तानात आलोय, अफगाणिस्तानात आलोय, बांगलादेशात आलोय. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली. आणि हा काय म्हणतोय? एका बाजूला शिवाजी महाराजांची घोषणा देतोय आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय सात बारा माझ्या बापाच्या मालकीचा आहे. या माणसांना मला सांगायचंय, काय झालं माहितीये का? जिब्यांना कुठे जिब्यांना काय झालं तुम्हाला सांगतो. वीरेंद्र पवार नावाचा एक अक्कलकोट्या माणूस, काहीच अक्कल नावाची चीज नाही. परत त्याच्याबरोबर ते भानवसे, परत त्याच्याबरोबर अजून कोण, कोकाटे, मीडियावर चर्चा चालली होती बरं का, तुमच्या समोर हा मी सवाल तुमच्या समोर उपस्थित करतोय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळाले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.